पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
गोकुळ दूध संघाने बाजारपेठेमध्ये आपल्या दर्जेदार उत्पादनामुळे आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. उत्कृष्ट चव आणि गुणवत्तेमुळे सर्वांच्या पसंतीस उतरलेल्या गोकुळच्या दुधाने रमजान ईद दिनी विक्रीचा नवा उच्चांक प्रस्थापित केला असून या दिवशी 23,63,000 लिटर्स दुधाची विक्रमी विक्री झाली. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या आत्तापर्यंतच्या वाटचालीतील एका दिवसात झालेली ही सर्वाधिक दूध विक्री आहे. या रेकॉर्डब्रेक दूध विक्रीनिमित्त गोकुळ कर्मचाऱ्यांच्या वतीने संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांचा सत्कार कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी भविष्यात प्रतिदिन 25 लाख लिटर दूध विक्रीचे ध्येय दूध उत्पादक व ग्राहकांच्या विश्वासार्हतेवर तसेच कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून साध्य करू असा विश्वास व्यक्त केला आहे. गोकुळने उत्पादक व ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ करून देण्यासाठी नेहमीच प्राधान्यक्रम दिला आहे. याचे फलित म्हणून गोकुळच्या दररोजच्या दूध संकलनात तसेच विक्रीत सातत्याने वाढ होत आहे. रमजान ईद या दिवशी गोकुळच्या इतिहासातील एका दिवसाच्या दूध विक्रीचा नवीन उच्चांक प्रस्थापित झाला. रमजान ईद हा मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण. या दिवशी गोडधोड करण्यासाठी दुधाला मोठ्या प्रमाणात दुधाची मागणी असते. यावेळी 23,63,170 लिटर्स इतकी दूध विक्री करण्यात आली. गेल्या वर्षी रमजान ईदला 22,01,243 लिटर्स दूध विक्री झाली होती. यंदा त्यामध्ये 1,61,927 लिटर्सची वाढ झाली. तसेच काल झालेल्या गुढीपाडव्यानिमित्त 17 लाख लिटर्स दूध विक्री तसेच श्रीखंड व बासुंदी विक्रीमध्ये उच्चांकी वाढ झाली. गोकुळने दूध विक्रीमध्ये नवीन मानदंड निर्माण केला असून गोकुळने नेहमीच चढता आलेख ठेवलेला आहे. या यशामध्ये गोकुळचे दूध उत्पादक, ग्राहक, वितरक, दूध संस्था, कर्मचारी, अधिकारी व वाहतूक ठेकेदारांचे मोलाचे योगदान आहे. म्हणून मी त्यांना संचालक मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो, असे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी स्पष्ट केले. तसेच रमजान ईद व स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त दूध उत्पादक, शेतकरी, ग्राहक, वितरक व संघाचे अधिकारी कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संघाचे संचालक अमरसिंह पाटील, प्रकाश पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी यांनी केले, तर आभार पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके यांनी मानले. तसेच मार्केटिंग सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास चेअरमन अरुण डोंगळे, संचालक प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी, सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन सहाय्यक व्यवस्थापक दत्तात्रय वागरे, BR Patil, Upendra Chavan, Laxman Dhanawade, Sangram Magdum तसेच संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.